हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण प्रोटीन पावडर बनवतोय, अगदी नॅचरली बनवणार आहोत.
दोन प्रकारची प्रोटीन पावडर बनवणार आहोत. एक म्हणजे ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी आणि दुसरं म्हणजे वजन वाढवणाऱ्यांसाठी किंवा मग मुलांसाठी ही प्रोटीन पावडर आपण देऊ शकतो. ही पावडर आपण कोणत्याही प्रकारचे प्रिझर्वेटिव्ह न वापरता अगदी नॅचरली बनवणार आहोत. प्रोटीन पावडर बनवण्यापासून साठवणे आणि सेवन कसं करायचं हे सर्व डिटेल्समध्ये या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे. त्यामुळे
व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रोटीन पावडर बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्य मी इथे घेतलेलं आहे.
इथे वापरलेलं सर्व साहित्य प्रमाणासह मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. शिवाय हे साहित्य मार्केटमध्ये सहज उपलब्ध असणारं असं आहे.
या चिया सीड्स आपल्याला सुपर मार्केटमध्ये किंवा ऑनलाईनसुद्धा अगदी इझिली भेटू शकतात. इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्यामध्ये अक्रोड टाकलेले आहेत. त्याचबरोबर बदाम, काजू आणि पिस्तेसुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पण यामध्ये टाकून हे सर्व एकाच वेळी भाजू शकतो. अगदी मंद आचेवरती आपल्याला याला सतत हलवत भाजत राहायचं आहे. आपल्याला अगदी मंद आचेवरती 1 ते 2 मिनिटांसाठी याला असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये असणारं सर्व मॉइश्चर निघून जाईल आणि आपण जेव्हा पावडर बनवणार तेव्हा ती अगदी फाईन अशी तयार होईल. इथे पाहू शकता तुम्ही, हे नॉर्मली गरम झालेलं आहे आणि याच्यातील जे मॉइश्चर होतं ते सर्व गेलेलं आहे. एका ताटामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. याचप्रमाणे आपण यामध्ये पंपकिन सीड्स आणि सनफ्लॉवर सीड्स टाकून घेतलेले आहेत. यालासुद्धा आपल्याला मंद आचेवरती सतत हलवत छान भाजून घ्यायचं आहे. याला डाग बिलकुल पडू द्यायचे नाहीत. अगदी मंद आचेवरती यातील मॉइश्चर जाईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे आणि सेम त्या प्लेटमध्येच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. यानंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला ओट्स भाजून घ्यायचे आहेत. ओट्स हे आपण वेगळे भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला जर या प्रोटीन पावडरमध्ये मखाणेसुद्धा वापरायचे असतील तर ते सुद्धा आपण याच वेळी भाजून घेऊ शकतो. आता इथे ओट्स भाजून झालेले आहेत. त्याच प्लेटमध्ये आपल्याला ओट्ससुद्धा काढून घ्यायचे आहे आणि नंतर त्या पॅनमध्ये आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहेत. इथे आपण 2 चमचे एवढे तीळ वापरणार आहोत. तीळ पटकन भाजले जातात, त्यामुळे अगदी अर्धा मिनिटासाठी आपल्याला हे भाजून त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत.
नंतर याच पॅनमध्ये आपल्याला 2 चमचे एवढे जवस टाकून घ्यायचे आहेत. जवससुद्धा पटकन भाजतात, त्यामुळे अगदी अर्धा मिनिटासाठी जवससुद्धा आपण भाजून घेतलेले आहेत आणि त्याच प्लेटमध्ये ठेवलेले आहेत. त्यानंतर 2 चमचे चिया सीड्ससुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पण जवस भाजल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि गरम पॅनमध्येच आपल्याला चिया सीड्स भाजून घ्यायचे आहेत. भाजून म्हणजे फक्त यातील मॉइश्चर जाण्यासाठी अगदी अर्धा मिनिटासाठी आपल्याला गरम पॅनमध्ये हे टाकून घ्यायचं आहे. सेम त्याच ताटामध्ये आपल्याला हे सर्व जिन्नस काढून घ्यायचे आहे. त्यानंतर याला छान थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आपल्याला जर 2 वेळा याची पावडर बनवायची असेल तर 2 वेळा, नाही तर आपलं भांडं जर मोठं असेल तर एकाच वेळी पल्स मोडवरती ठेवून चालू बंद करत आपल्याला याची छान अशी पावडर बनवून घ्यायची आहे. इथे आपली पावडर बनवून तयार आहे. इथे पाहू शकता तुम्ही, मी पल्स मोडवरती चालू बंद करत याची छान पावडर बनवून घेतलेली आहे. अगदी फाईन अशी पावडर बनलेली आहे, त्यामुळे हिला चाळण्याची सुद्धा काही गरज नाही. तुम्हाला जर वाटलं की ही थोडी जाडसर राहिली आहे तर चाळून परत त्याच भांड्यामध्ये टाकून परत एकदा तुम्ही मिक्सरवरतीही वाटू शकता. यानंतर आपल्याला एका कोरड्या केलेल्या काचेच्या बरणीमध्ये ही पावडर साठवून ठेवायची आहे आणि जेव्हा आपण ही वापरणार तेव्हा सुका चमचा घेऊनच या पावडरमध्ये टाकून त्यातून एक चमचा पावडर आपल्याला घ्यायची आहे. जर ही पावडर ओली झाली तर खराब होऊ शकते.
जास्त पावडर बनवली तर मात्र आपल्याला यातील अर्धी पावडर ही फ्रीजमध्ये ठेवावी लागेल. आता यापासून दूध कसं बनवायचं ते मी तुम्हाला इथे दाखवते. एक ग्लास इथे मी घेतलेला आहे. एक ग्लासभर आपल्याला दूध घ्यायचं आहे. हे जर नॉर्मल दूध असेल तर आपण याच वेळी यामध्ये ही एक चमचा पावडर टाकून वापरू शकतो, पण इथे मी तापवून फ्रीजमध्ये ठेवलेलं दूध होतं, त्यामुळे एक ग्लास मी या टोपामध्ये ओतून घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक चमचा एवढी पावडर टाकलेली आहे. याला अगदी चवीपुरती आपल्याला अर्धा चमचा एवढी साखर टाकायची आहे. साखरेऐवजी आपण मधसुद्धा वापरू शकतो. हे गॅसवरती ठेवलेलं आहे आणि अगदी पिण्यायोग्य बनवायचं आहे, जास्त पण गरम करायचं नाही. इथे पाहू शकता तुम्ही, अगदी अर्ध्या मिनिटामध्येच हे दूध छान गरम झालेलं आहे. चमच्याने असं हलवून घेतल्यामुळे ही पावडर या दुधामध्ये छान मिक्स झालेली आहे. इथे आपण चेक करू शकतो, हे दूध अगदी कोमट झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे दूध आपल्याला ग्लासमध्ये ओतून घ्यायचं आहे. आपल्याला जर दुधासोबत ही पावडर घ्यायची नसेल तर आपण ताकासोबत सुद्धा घेऊ शकतो. या दुधाला जर छान फ्लेवर यावा असं वाटत असेल तर मग यामध्ये आपण वेलची पावडरसुद्धा टाकू शकतो आणि लहान मुलांना जर यामध्ये कोको पावडर टाकून प्यायचं असेल तर अगदी अर्धा चमचा एवढी कोको पावडर यामध्ये मिक्स करून चॉकलेट मिल्कसारखंसुद्धा देऊ शकतो. अगदी लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सर्वजणांसाठीच ही पावडर खूप उपयोगी आहे. महिलांसाठी तर ही फारच उपयोगी आहे. त्यामुळे या पद्धतीने आपण सुद्धा घरच्या घरी ही प्रोटीन पावडर नक्की बनवून पहा. मात्र दिवसातून एक चमचा एवढीच प्रोटीन पावडर आपण सेवन करायचे आहे, त्यापेक्षा जास्त
सुद्धा आपल्याला ही घ्यायची नाही.
ही प्रोटीन पावडर आपण वजन वाढवणाऱ्यांसाठी आणि लहान मुलांसाठी बनवली होती. आता आपण वजन कमी करणाऱ्यांसाठी प्रोटीन पावडर बनवतोय. आजकाल बरेच जण वजन कमी करत आहेत आणि त्यासाठी प्रोटीन पावडर वापरतात, पण ही प्रोटीन पावडर बाहेरून विकत आणतात. बाहेरची पावडर जास्त काळ टिकवण्यासाठी त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ज वापरलेले असतात, ते आपल्या शरीरासाठी हानिकारक असतात. आज आपण इथे बिना प्रिझर्वेटिव्ज वापरता प्रोटीन पावडर कशी बनवायची ते पाहणार आहोत. बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण इथे घेतलेलं आहे. आपण इथे वजन कमी करण्यासाठी प्रोटीन पावडर बनवतोय. इथे आपण ओट्स घेतलेले आहेत, 10 बदामसुद्धा घेतलेले आहेत, 10 अक्रोडसुद्धा घेतलेले आहेत आणि फुटाण्याची डाळ आहे, ही डाळसुद्धा आपण 2 चमचे घेणार आहोत. फुटाण्याच्या डाळीमध्ये जास्त प्रमाणात प्रोटीन्स असतात, त्यामुळे आवश्यक चरबी तयार करण्यासोबत अनावश्यक चरबी कमी करण्याचे काम देखील फुटाणे डाळीमुळे होते. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी फुटाणे डाळ खूप फायदेशीर ठरते, त्यामुळे आपण इथे फुटाणे डाळ वापरणार आहोत. त्याचबरोबर आपण इथे 2 चमचे अळशी वापरणार आहोत. अळशीमध्ये फायबरचे प्रमाण हे जास्त असते, त्याचबरोबर ओमेगा-3 फॅटी ॲसिड असते, त्यामुळे फॅट्स कमी करण्यासाठी याचा उपयोग होतो. यामुळे आपोआपच वजन कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर बदामामुळे आपल्या शरीराला योग्य प्रमाणात कार्बोहायड्रेट्स भेटतात, त्याचबरोबर कोलेस्ट्रॉल कमी होऊन बॉडी फिट व्हायला मदत होते, त्यामुळे वजन देखील वाढत नाही. त्यामुळे आपण इथे बदाम वापरणार आहोत. आपण इथे अर्धा कप एवढे ओट्स वापरणार आहोत. ओट्स हे खूप हेल्दी असतात. ओट्स हे हळूहळू डायजेस्ट होतात, त्यामुळे खूप वेळ आपल्याला भूक लागत नाही, त्यामुळे आपले वजन देखील कंट्रोलमध्ये राहते. आता आपल्याला हे सर्व जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. गॅसवरती मी एक पॅन ठेवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये बदाम टाकून घेतलेले आहेत, त्याचबरोबर अक्रोड देखील टाकलेले आहेत. अगदी मंद आचेवरती आपल्याला हे असे सतत हलवत याला भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून यामध्ये काही थोड्या प्रमाणात मॉइश्चर राहिलं असेल तर ते देखील निघून जाईल. अगदी अर्धा मिनिट आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे आणि नंतर एका प्लेटमध्ये मी हे काढून घेतलेले आहेत. सेम पॅनमध्ये आपल्याला 2 चमचे फुटाणे डाळ घ्यायची आहे आणि तीसुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवरती अगदी थोड्या वेळासाठी भाजून घ्यायची आहे. यामुळे ही छान वाटली जाते. त्याच भांड्यामध्ये मी ही डाळ काढून घेतलेली आहे आणि पॅनमध्ये आपल्याला अर्धा कप एवढे ओट्स टाकून घ्यायचे आहेत. ओट्स हे पटकन भाजले जातात, त्यामुळे अगदी मंद आचेवरती आपल्याला ओट्स हे सतत हलवत भाजून घ्यायचे आहेत आणि ओट्स भाजल्यानंतर आपण हे सुद्धा सेम भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आपण जर पहिल्याच वेळी ही पावडर बनवत असू तर ओट्स आणि चणा डाळ आपण वेगळी ठेवून वेगळी वाटूनसुद्धा घेऊ शकतो. यानंतर मी ओट्स काढून घेतलेले आहेत आणि त्याच पॅनमध्ये अळशीसुद्धा टाकलेली आहे.
अळशी ही जास्त भाजल्यानंतर उडते आणि नंतर जेव्हा आपण वाटू तेव्हा ही तेल रिलीज करू शकते, त्यामुळे ही जास्त भाजायची नाही. अगदी मंद आचेवरती थोड्या वेळासाठी ही भाजून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला ही काढून घ्यायची आहे. हिचा कलर आपल्याला बिलकुलही बदलू द्यायचा नाही, नाहीतर आपली पावडर ही चवीला वेगळी लागू शकते. त्याच भांड्यामध्ये मी अळशीसुद्धा काढून घेतलेली आहे आणि हे आपल्याला छान थंड करून घ्यायचं आहे. थंड करून झाल्यानंतर आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. इथे मी 8 दिवस पुरेल एवढी प्रोटीन पावडर बनवत आहे. आपण इथे वजन कमी करण्यासाठी प्रोटीन पावडर बनवतोय, त्यामुळे मी इथे ओट्स हे कमी प्रमाणात वापरलेले आहेत. हे सर्व जिन्नस छान थंड झाल्यानंतर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घ्यायचं आहे. जर आपल्याला प्रोटीन पावडर वजन वाढवण्यासाठी बनवायचे असेल तर ओट्स आपण जास्त प्रमाणात देखील वापरू शकतो. पल्स मोडवरती आपल्याला बंद चालू करत याची छान पावडर बनवून घ्यायची आहे. इथे आपली पावडर बनवून तयार आहे. इथे पाहू शकता तुम्ही एकदम बारीक आणि छान अशी पावडर बनवून तयार आहे. इथे मी सर्व जिन्नस एकत्रच वाटून घेतलेले आहे. आपण ओट्स आणि फुटाणे डाळ वेगळी वाटून नंतरसुद्धा एकत्र करू शकतो. बारीक केलेली पावडर आपल्याला बरणीमध्ये भरून ठेवायची आहे. काचेच्या बरणीमध्ये ही पावडर छान टिकते आणि जेव्हा आपल्याला ही घ्यायची आहे तेव्हा पोहे खायचा एक चमचा असतो तेवढी पावडर आपण घेऊ शकतो. आता याचं सेवन कसं करायचं, तर आपण वजन कमी करण्यासाठी ही पावडर बनवलेली आहे, त्यामुळे एक ग्लास पाण्यामध्ये आपल्याला एक चमचा एवढी ही पावडर टाकून छान मिक्स करून घ्यायची आहे. जर आपल्याला पाण्यासोबत घ्यायची नसेल तर मग आपण ताकासोबतसुद्धा घेऊ शकतो. तर साधारण एवढ्या ग्लाससाठी पोहे खायचा एक चमचा एवढी पावडर पुरेशी होते. रोज एक चमचा एवढीच पावडर घ्यायची आहे. जास्त प्रमाणात पण याचं सेवन केलं तर आपल्या शरीरासाठी हानिकारक ठरू शकतं, त्यामुळे दिवसातून एक चमचा एक ग्लास पाण्यामध्ये टाकून आपण ही घेऊ शकतो. प्रोटीन्स हे पचायला जड असतात, त्यामुळे आपण सकाळी किंवा दुपारीच या पावडरचे सेवन करावे. सायंकाळी किंवा रात्री ही पावडर घेऊ नये. अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी वजन कमी करण्यासाठी प्रोटीन पावडर कशी बनवायची हे आपण इथे पाहिलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.